ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. पारू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ही आपली प्रिया जी आहे ती या देवी मातेसमोर येऊन हात जोडून बोलत असते की देवी माते, काय होऊन बसलं, आमचं इतकं काही सुखी कुटुंब होतं आणि हे काय ऐकायला मिळतं आमचं. हे जे काही पारू आणि आदित्यच्या सुखासाठी देवी माते तुला काय करता येईल ते कर, परंतु आदित्य दादांना काहीच होऊन देऊ नको. त्यांची जी काही बॉडी सापडली आहे ती आदित्य दादांची नसू दे, अशी प्रार्थना जी आहे ती आपली प्रिया या आपल्या देवी मातेसमोर करत असते. तिच्या डोळ्यामधून खूप पाणी वाहत असतं. दुसरीकडे ही आयल्या आणि पारू दोघी इकडे आपल्या आदित्यची जी काही डेड बॉडी आहे ती बघण्यासाठी आलेले असतात आणि तेवढ्यामध्ये त्या बॉडीवरती जे काही व्हाईट कापड असतं ते बाजूला करतात आणि आयल्या आता आपला जीव मुठीत धरून ती बॉडी जवळ जाते आणि बोलते की नाही नाही, माझ्या आदित्यची ही बॉडी नाहीच आहे. आणि आईला एकाच क्षणामध्ये लगेच तिथून बाहेर पडते आणि आपल्या श्रीकांत सरांना सांगते की नाही नाही, आदित्यची ही बॉडी नाहीच आहे. त्यानंतर पारूच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी आलेलं असतं. आईल्या जी आहे ती इन्स्पेक्टरला बोलते की प्लीज तुम्ही आदित्यची ही ओळख जी आहे ती मला पटवा, असं आईल्या जी आहे ती इन्स्पेक्टरला बोलत असते. दुसरीकडे आपली आईल्या तेथून जाते तर ही पारू जी आहे ती बोलते की नाही नाही, माझ्या आदित्य सरांना काहीच झालेलं नाही आहे, ते अगदी सुखरूप आहे, असं पण पारू आपल्या मनाशी बोलत असते. पारू जी आहे ती आदित्यचा फोटो घेऊन इकडे खूप काही लोकांना दाखवत असते आणि आमच्या आदित्य सरांना कुठे बघितलं का असं विचारत असते. इकडे आईल्या जी आहे ती घरातील देवी मातेसमोर येते आणि बोलते की देवी माते, माझी एवढी परीक्षा कशासाठी बघते, आज तू एका आईची परीक्षा बघतेस देवी माते, असंही आईला देवी मातेसमोर बोलत असते. पारूसुद्धा इकडे ह्या आदित्यचा शोध घेत असते. आदित्यचा फोटो तिच्या हातामध्ये असतो. दुसरीकडे आईला बोलते की एकतर माझा मुलगा माझ्यापासून खूप लांब गेलाय, त्याला अजून दूर करू नको, एवढीच माझी प्रार्थना आहे. आजपर्यंत कधीच माझा आदित्य एवढाच दूर राहिलेला नाही आहे, त्यामुळे प्लीज देवी माते तू माझ्याजवळून माझ्या आदित्यला कधीच घेऊन जाऊ नको, असंही आईल्या देवी मातेसमोर बोलत असते. दुसरीकडे पारू जी आहे ती आदित्यचा इकडे रोडने शोध घेत असते, परंतु आदित्य काही कुठे तिला तिथे दिसायला तयार नसतो. इकडे आईला बोलते की माझा आदित्य जो आहे तो मला अगदी सुखरूप हसता चालता बोलता दिसायला हवा, असं पण आईलाही बोलत असते. जोपर्यंत तू माझा आदित्य सुखरूप आणत नाही तोपर्यंत मी इथून कुठेच जाणार नाही, असं पण आईल्या जी आहे देवी मातेसमोर हात जोडून बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे जे कंपनीमध्ये मॅनेजर बसलेले असतात तेव्हा या आदित्यचा मित्र जो आहे तो बोलतो की अहो तुम्हाला माहीत आहे का त्या आदित्य किर्लोस्करचा ॲक्सिडेंट झाला आहे. आणि तेवढ्यामध्ये पारू जी आहे ती ती जवळ येऊन उभी राहते आणि बोलते की सर, नमस्कार, मी पारू आहे, आदित्य सरांची बायको, असं पारूही त्या सरांना सांगत असते. त्यानंतर पारू त्यांना विचारते की आदित्य सर तुमच्याच ऑफिसमध्ये काम करतात ना? ते कामानिमित्त चेन्नईला गेलेत, तुम्ही मला सांगू शकतात का चेन्नईमध्ये ते नेमकं कुठल्या स्पॉटला गेले? तेव्हा हे साहेब बोलतात की नाही नाही, आमच्या ऑफिसमध्ये तो कामाला आहे, एका प्रोजेक्टसाठी तो गेला आहे, परंतु कुठल्या स्पॉटवर गेला आहे ते माहीत नाही, तो स्वतःचा प्रोजेक्टमध्ये गेलेला आहे, त्यामुळे आम्ही काहीच सांगू शकत नाही, पेक्षा आम्ही काहीच दुसरं जास्त सांगू शकत नाही. तो जर मेला बिला असला तर त्याची भरपाई जी आहे ती काय आम्ही देणार नाही, असं जेव्हा हे साहेब या पारूला बोलतात तेव्हा पारू जी आहे मागचा पुढचा विचार न करता त्या साहेबाच्या एक जोरात कानाखाली ठेवून देते आणि बोलते की एक गोष्ट ध्यानात ठेवा, माझा नवरा मेलेला नाही आहे, जिवंत आहे माझा नवरा, आणि काय बोलताय तुम्ही, असं पण इकडे पारू त्यांना बोलत असते. मी तुम्हाला काय विचारत होते की आदित्य सर कुठे गेलेत, मला त्यांचा ॲड्रेस सांगा आणि तुम्ही चक्क काय बोलता, असंही पारू त्यांना बोलत असते. इकडे आता हा साहेब जो आहे तो खूप घाबरतो आणि तो ह्या आदित्यच्या मित्राला बोलतो की आत्ताच्या आत्ता यांना ॲड्रेस देऊन टाक. तर आता साहेब तिथून उठून जातात. इकडे हा आदित्यचा मित्र जो आहे तो आपल्या पारूला आदित्य ज्या स्पॉटवरती गेलेला असतो तो ॲड्रेस देत असतो. पारू तेथून लगेच इकडे येते. इकडे प्रीतम जो आहे तो आपल्या आदित्यचा दादाचा फोटो हातामध्ये घेतो आणि बोलतो की दादा, अरे दादा, हे काय होऊन बसलं, असं पण इकडे हा प्रीतम जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि प्रिया जी आहे ती त्याला जवळून बघत असते. प्रीतमला ह्या आदित्यची खूप आठवण येत असते. प्रीतम बोलतो की काय झालं माझ्या दादाच्या बाबतीत, अरे दादा तू मला का सोडून गेला, असं पण हा आदित्य बोलत असतो. तू असा एकटा नव्हता पाहिजे रे जायला, मी तुझ्यासोबत चेन्नईला यायलाच हवं होतं, असं हा प्रीतम जो आहे तो बोलत असतो. तेवढ्यात प्रिया तिथे येते. प्रिया बोलते की अहो असं रडू नका, स्वतःला त्रास करून घेऊ नका, आपल्याला काय माहीत आहे की दादा सुखरूप आहे म्हणून, त्यांना काहीच झालेलं नाही आहे, तुम्ही प्लीज रडू नका. आई पण देव पाण्यामध्ये घालून बसल्यात, देव त्यांची इतकीसुद्धा परीक्षा घेणार नाही आहे, असं पण प्रिया रडतच प्रीतमची समजूत काढत असते. तर प्रिया बोलते की आदित्य दादा लवकरात लवकर घरी येतील. तर प्रीतम बोलतो की त्याला घरी यावंच लागेल, असं तसं प्रवास अर्धवट सोडून माझा दादा कुठेच जाणार नाही, असं पण हा प्रीतम बोलत असतो. माझ्या दादाला पुन्हा यावंच लागेल, असं पण हा प्रीतम बोलत असतो. आता पारूने या ॲड्रेसवरती कॉल केलेला असतो, परंतु समोरचा व्यक्ती जो आहे त्याला काही मराठी आणि हिंदी बोलता येत नसतं, तो वेगळ्याच भाषेमध्ये बोलत असतो. पारू बोलते की मी पारू आहे, आदित्य किर्लोस्करांची बायको. आदित्य सर तिकडे आलेत का? चेन्नईला तुमच्याकडे येणार होते, असं पारू त्यांना विचारते. तर इकडे हा व्यक्ती बोलतो की आदित्य हा आमच्याकडे येणार होता, परंतु अजून काही पोहोचलेला नाही आहे.
त्यांच्या गाडीमध्ये जो आदित्य येणार होता त्यांच्या गाडीचा अपघात झाला एवढं आम्हाला समजलंय, असं हा व्यक्ती जो आहे तो पारूला सांगत असतो. नंतर पारू बोलते की आदित्य सर जर आले ना तर त्यांना मला कॉल करायला सांगा, मी त्यांची बायको बोलते, असं पारू ही त्या व्यक्तीला बोलते. त्यावेळेस इकडे हा व्यक्ती बोलतो की ठीक आहे, सांगेल मी नक्कीच. तर आता इकडे आदित्य कुठे गेला असेल आणि माझे आदित्य सर कुठे असतील असं पण पारू आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये ब्रेकिंग न्यूज जी आहे तिथे ब्रेकिंग न्यूजमध्ये आता सांगत असतात की चेन्नईमध्ये जो काही ॲक्सिडेंट घडलेला आहे तो खूप गंभीर घडलेला आहे असं पण इकडे तेवढ्यामध्ये आदित्य जो आहे तो इकडे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतो. आता पारू जी आहे ती प्रीतमला कॉल करते आणि प्रीतम प्रिया जवळ बसलेले असतात. तेवढ्यामध्ये इकडे प्रीतम कॉल उचलतो. पारू रडतच बोलते की अहो आपले आदित्य सर सापडले बरं का. तेव्हा प्रीतम बोलतो की काय? आता ही पारू रडतही असते आणि हसतही असते. त्यानंतर इकडे पारू बोलते की आदित्य सर सुखरूप आहे, त्यांना काही झालं नाही. तेव्हा प्रीतम बोलतो की अगं पारू तू काय सांगतेस? तेव्हा पारू बोलते की अहो मी टीव्हीवर बघितले, आत्ता ॲक्सिडेंटची बातमी आली होती, हॉस्पिटलमध्ये आपले आदित्य सर ॲडमिट आहेत असं पण इकडे पारू ही प्रीतमला बोलते. त्यावर प्रीतम बोलतो की काय तू दादाला बघितलं का नक्की? तर इकडे पारू बोलते की हो मी नक्कीच बघितलंय, मी त्यांना ओळखणार असं नाही असं होणार का, मी त्यांची बायको आहे ना, असं पारू ही आदित्यचं सर्व सत्य आपल्या प्रीतमला सांगते. त्यानंतर इकडे पारू जी आहे आपल्या गळ्यात जे मंगळसूत्र असतं ते हातामध्ये घेऊन बघत असते आणि देवासमोर हात जोडते आणि बोलते की देवा देवा खरोखर तुझे माझ्यावर खूप उपकार झाले, माझ्या धनीला काही होऊन देऊ नको, असं पारू ही देवासमोर हात जोडत बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा आता ही अहिल्या जी आहे ती इकडे घरामध्ये बसलेली असते तेव्हा अहिल्या मॅडमने देव पाण्यामध्ये ठेवलेले असतात आणि त्याच वेळेस इकडे ही प्रिया तिथे येते आणि प्रिया अहिल्याला सांगते की अहो आपले आदित्य दादा सापडलेत. आता जेव्हा प्रियाच्या तोंडातून ही आपली प्रिया जेव्हा हे असं ऐकते तेव्हा अहिल्याला तर खूप मोठा धक्का बसतो आणि अहिल्या जी आहे ती आता ह्या आपल्या प्रियाला विचारते की काय माझा आदित्य सापडलाय? तेव्हा प्रिया बोलते की हो हॉस्पिटलमध्ये आहेत आपले आदित्य दादा, असं पण प्रिया ही अहिल्याला सांगते. त्यावर अहिल्या जी आहे ती लगेच देवी मातेचे हात जोडून दर्शन घेते आणि लगेच बोलते की खरोखर देवी माते माझा आदित्य जो आहे तो अगदी सुखरूप सापडलाय आणि खरोखर तुझे खूप खूप उपकार माझ्या आदित्यला सुखरूप ठेवल्याबद्दल. खरोखर देवी माते मला माहीत होतं तू माझ्या आदित्यला काहीच होऊन देणार नाही, असं ही अहिल्या देवी मातेसमोर बोलत असते. आणि प्रिया जी आहे ती सुद्धा देवीचं दर्शन घेते. तर अहिल्या बोलते की चल पटकन आपण आदित्यकडे जाऊयात. तर प्रिया बोलते की नाही आई तुम्ही जा, मी देवी मातेसमोर प्रार्थना करते की माझे आदित्य दादा लवकरच घरी येऊ दे, असं प्रिया जी आहे ती अहिल्याला सांगते. तर अहिल्या खूप खुश होते. आता अहिल्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो आणि प्रिया जी आहे ती देवीचं दर्शन घेते. दोघी इतक्या काही खुश झालेल्या असतात आणि दोघी एकमेकींकडे बघत असतात. ह्या अहिल्याने जे देव पाण्यामध्ये ठेवलेले असतात ते देव जे आहे ती आपली प्रिया आता हातामध्ये घेते आणि इतकी काही खुश होऊन त्या मूर्तीकडे बघत असते. तिला खूप आनंद झालेला असतो आणि पुन्हा ती मूर्ती जी आहे ती आपल्या कपाळी लावते आणि दर्शन घेते. दुसरीकडे पारू जी आहे ती आदित्यचा शोध घेण्यासाठी इकडे रोडवरती हिंडत असते. पारू जी आहे ती आदित्यला शोधायला इकडे खूप वनवन भटकत असते. हॉस्पिटलमध्ये खूप काही तिथे गर्दी पण असते. पारू लगेच पटकन त्या मॅडमकडे जाते आणि हे बघा, हे आमचे आदित्य सर आहेत, हे इथे ॲडमिट आहेत का हो, असं पारू ही त्या नर्सला विचारत असते. ते पारू ही डायरेक्टली आतमध्ये जाते. तर आता नर्स ज्या आहेत त्या आपल्या पारूला बोलतात की नाही नाही, प्लीज तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही, प्लीज तुम्ही बाहेर व्हा, असं नर्स या पारूला बोलतात. आता पारूला असं झालेलं असतं की मी आदित्यला कधी बघेल असं पारूला उत्सुकता लागलेली असते. नंतर नर्स ज्या आहेत त्या काही पारूला आतमध्ये जाऊन देत नसतात. पारू ही त्या नर्सला बोलते की अहो प्लीज मी तुमच्या पाया पडते, परंतु मला आतमध्ये जाऊ द्या. इकडे आता आदित्यचा जो काही फोटो आहे तो आपल्या छातीशी ही पारू ठेवते आणि बोलते की आता आदित्य सरांना काहीच झालेलं नाही माझ्या, असंही पारू बोलत असते. पारू आणि प्रीतम हे दोघे इकडे आदित्यच्या जवळ येतात आणि आपल्या आदित्यजवळ येऊन आदित्य काय झाली तुझी अवस्था, असं हा प्रीतम जो आहे तो आपल्या भावाची अशी अवस्था बघून बोलत असतो. तेवढ्यामध्ये दामिनी तिथे येते. दामिनी बोलते की काय झाली ह्या आदित्यची अवस्था. पारू बोलते की दामिनी मॅडम बाद झालं तुमचं बोलणं, आता मी घेईल आदित्यची काळजी. त्यावर दामिनी जी आहे ती बोलते की कशी घेणार गं पारू, अगं बेसिक हॉस्पिटलचं जे बिल आहे ते द्यायलासुद्धा पैसे नाही ते तुझ्याकडे आणि तू काळजी घेणार. अगं इथे जे मेडिसिन मिळतात ना ते तुला परवडणारे नाही ते, असं पण दामिनी ही बोलत असते. तर प्रीतम जो आहे तो बोलतो की दामिनी शांत बस. आता दामिनी बोलते की पारू आता वहिनी येणार आहेत, त्यामुळे आदित्यची सर्व काही जबाबदारी आहे ती वहिनीच घेणार आहे, तू अजिबात मध्ये यायचं नाही, असं ही दामिनी जी आहे ती पारूला बोलत असते. तेवढ्यामध्ये आयल्या मॅम तिथे येतात. आता श्रीकांत सर पण पाठीमागून आलेले असतात. तेवढ्या डॉक्टर पण तिथे येतात. आता आयल्या ही डॉक्टरांना नमस्कार करते आणि बोलते की माझा आदित्य हा माझा मुलगा आहे, मी त्याला घेऊन जाऊ शकतेस का, असं पण ही आयल्या डॉक्टरांना विचारते. तर डॉक्टर ठीक आहे असं बोलतात. पारू जी आहे ती आयल्या देवीसमोर जाते आणि बोलते की हे बघा, शेवटी आदित्य सर माझे मिस्टर आहेत, मी त्यांची काळजी नक्कीच घेईल. तर इकडे आयल्या बोलते की हे बघ पारू, तू मला अडवू शकत नाही, कारण आता आदित्य जो आहे तो माझा मुलगा आहे, असं पण इकडे ही आयल्या जी आहे ती पारूला बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.